वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आज गुरुवारी सकाळच्या सुमारास नाईकनगर किरण गॅस परिसरात भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात माकडाचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यामुळे शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून महानगरपालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पावले उचलणार की नाही असा सवाल शहरवासियातून विचारला जात आहे मागील आठवड्यात निरामय हॉस्पिटल परिसरात एका घोड्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत त्याचे लचके तोडले होते त्यामध्ये गंभीर जखमी घोड्याचा मृत्यूही झाला ही घटना ताजी असतानाच गुरुवारी पुन्हा तसाच काहीसा प्रकार नाईकनगर परिसरात घडला सकाळच्या सुमारास एक माकड रस्ता ओलांडत असतानाच दोन भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला त्यामध्ये दोन्ही कुत्र्यांनी त्या माकडाचे अनेक ठिकाणी चावे घेत लचके तोडले त्यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी त्या माकडाला वाचवण्याचा प्रयत्न केला कुत्र्यांना हकलण्यात यश आले तरी जखमी झालेल्या माकडाचा काही वेळानंतर मृत्यू झाला त्यानंतर मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत आनंदा मकोटे भाऊसाहेब सावंत दत्तात्रे गवळी अमोल कांबळे रवींद्र शिंदे अजय सावंत आदींनी त्या माकडावर विधिवत अंत्यसंस्कार करत त्याचे दपन केले शक्ती न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी करा